अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्याबाबत चित्रा वाघ यांची मोठी मागणी. गरिबांच्या पोषण, आरोग्य आणि हक्कासाठी विधानपरिषदेत चित्रा वाघ यांचा आवाज. कोळंबी सोलणाऱ्या मुलींपासून अंगणवाडीच्या THRपर्यंत प्रश्नांची मालिका. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील गरीब कष्टकरी महिलांच्या आरोग्य, पोषण आणि हक्कांच्या प्रश्नावर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष आमदार चित्रा किशोर वाघ यांनी आज विधानपरिषदेत महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले. ससून डॉकच्या धर्तीवर कुलाब्यातही महिलांसाठी आरोग्य सुविधा व्हाव्यात, अंगणवाडीतील खिचडी प्रीमिक्सऐवजी शिध्या पद्धतीने कडधान्य मिळावं, तसेच वस्तीतील शौचालयांच्या वीज व पाणी बिलांमध्ये सवलत मिळावी, अशा मागण्या त्यांनी सरकारकडे केल्या आहेत. तर कुलाब्याच्या मोठ्या प्रमाणात कोळंबी सोलण्याचे काम होते. या ठिकाणी शालेय वयातील मुली मोठ्या प्रमाणावर सकाळपासून काम करत असल्यामुळे त्यांचे शिक्षण अर्धवट राहते. शाळा सोडून केवळ काम व घराची जबाबदारी यामध्ये या मुली अडकतात. त्यामुळे कुलाब्याच्या सुद्धा महिलांसाठी आणि विशेषतः मुलींसाठी ससून डॉकसारख्या आरोग्य व पुनर्वसन सुविधांची आवश्यकता आहे, असा मुद्दा चित्रा वाघ यांनी विधानपरिषदेत उपस्थित केला आहे. तर राज्यातील गरोदर आणि स्तनदा मातांच्या पोषणाबाबतही त्यांनी सरकारचे लक्ष वेधले. सध्या अंगणवाडी केंद्रामार्फत टेक होम रॅशन म्हणजेच THR स्वरूपात मूगडाळ, तूरडाळ, खिचडी प्रीमिक्स दिले जाते. परंतु या प्रीमिक्समध्ये आधीच तेल, तिखट, मीठ मिसळले असल्यामुळे अनेक वेळा त्याला कुबट वास येतो व महिलांनी ते खाण्याचे टाळले जाते. त्यामुळे पोषणाचा मूळ हेतूच फसतो. पूर्वीप्रमाणे शिधा पद्धतीने डाळी, कडधान्य दिल्यास समस्या दूर होईल, अशी सूचनाही त्यांनी केली. या प्रश्नावर सरकारने सकारात्मक भूमिका घ्यावी, अशी मागणी करत आमदार चित्रा वाघ यांनी सरकारच्या धोरणावर पुनर्विचार करण्याचे आवाहन केले आहे.